हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. आज मी तुम्हाला माझ्या पद्धतीने मोड आलेल्या मिक्स कडधान्याची आमटी कशी तयार करायची हे दाखवणार आहे. आज मी इथे कडधान्यांमध्ये मूग, मटकी, हरभरा, वाटाणा हे सर्व कडधान्य वापरलेले आहेत. इथे मी हे मोड आलेले कडधान्य घेतले आहेत. हे दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घेतले आहेत व याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे, तसेच मीठही घातलेलं आहे. हे कुकरला लावून याच्या दोन तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही पाहू शकता हे कडधान्य आता शिजलेले आहेत. आता यातील पाणी आपण बाजूला काढून घेऊया. इथे मी हे पाणी बाजूला काढलं आहे. हे आमटीसाठी आपण वापरणार आहोत. कढई गरम झालेली आहे. याच्यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झालं आहे. एक चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान फुलल्यानंतर एक चमचा जिरे घालायचे आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला एक बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. कांदा थोडासा सॉफ्ट झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला एक चमचा लसूण पेस्ट घालायची आहे. आता हे सर्व छान लालसर होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता कांदा छान लालसर असा भाजलेला आहे. आता याच्यामध्ये आपण कोरडे मसाले घालून घेऊया. अर्धा चमचा हळद पावडर घालायची आहे. एक ते दीड चमचा आपल्याला लाल मिरची पावडर घालायची आहे. एक चमचा धने पावडर घालायची आहे. एक चमचा जिरे पावडर घालायची आहे व एक चमचा गरम मसाला घालायचा आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे सर्व मिक्स करून एक दोन मिनिटे आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला दोन बारीक चिरून घेतलेले टोमॅटो घालायचे आहेत. टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. दोन ते तीन मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता हा टोमॅटो छान सॉफ्ट असा झाला आहे. आता आपण जे कडधान्य उकडलेलं पाणी होतं ते थोडंसं घालायचं आहे व हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला एक दोन मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता हे मिश्रण शिजलेलं आहे. यात एक चमचा आपल्याला छोले मसाला घालायचा आहे व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता या ग्रेव्हीमध्ये आपण जे कडधान्य उकडून घेतलेले आहेत ते घालून घेऊ. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. तुम्हाला भाजी दाटसर किंवा पातळ कशी आवडते त्याप्रमाणे तुम्ही पाणी मिक्स करा. इथे मी थोडंसं पाणी आणखी मिक्स करणार आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
त्याच्यामध्ये मी दोन उकडून घेतलेले बटाटे घालणार आहेत. तुम्हाला जर बटाटे आवडत नसतील, नाही घातले तरीही चालतील. आता ही भाजी आपल्याला एक चार ते पाच मिनिटे छानपैकी शिजवून घ्यायची आहे. बटाटा घातल्यानंतर हे परत एकदा आपण मिक्स करून घेऊया व भाजी शिजवून घेऊ. चार ते पाच मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता भाजी छान शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. ही भाजी मी एका सर्विंग डिशमध्ये काढून घेते. इथे तुम्ही पाहू शकता या भाजीला कलरही खूप सुरेख आलेला आहे व ही भाजी चवीलाही एकदम अप्रतिम अशी बनून तयार झाली आहे. ही भाजी तुम्ही गरम गरम भाकरी किंवा चपाती किंवा भात याच्यासोबत खाऊ शकता. हे एकदम सोप्या पद्धतीने मिक्स कडधान्याची आमटी मी तुम्हाला करून दाखवलेली आहे. त्याच्यावरती गार्निशिंगसाठी आपण थोडीशी कोथिंबीर घालूया. तर अशा प्रकारे आपली ही मिक्स कडधान्याची आमटी बनून तयार झाली आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालाही खूप आवडेल. तुम्हाला आजची ही मिक्स कडधान्याच्या आमटीची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.